महाराष्ट्रातील अहमदनगरजवळील एका टेकडीवर असलेल्या सलाबत खानच्या तीन मजली अष्टकोनी दगडी रचना असलेल्या थडग्याचे चांद बीबी महल हे लोकप्रिय चुकीचे नाव असले तरी नाव आहे मंत्री सलाबत खान दुसरा याच्यासाठी बांधलेला या स्मारकाला चुकून चांद बीबी नाव असे देण्यात आले.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी ANIKET CHAVARE आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा आपला टार्गेट असणार आहे चांद बीबीचा महल. अहमदनगरजवळील एका टेकडीवर असलेला हा चांद बीबीचा महल आज आपण पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहोत. मित्रांनो, थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला असे दोन रस्ते लागतील. इथून डाव्या हाताला टर्न मारून आपल्याला डायरेक्ट समोर जायचे. आणि मित्रांनो, आपल्याला आता इथून पुढं संपूर्ण असा घाट लागलेला आहे आणि या महालापर्यंत जाण्यासाठी खाजगी वाहनांचा वापर करण्याची शिफारस केली जाते. आणि फायनली मित्रांनो, घाट पास करून आपण आता पोहोचलो आहोत चांद बीबीच्या महालावर. महालाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर समोर असलेली तीन मजली अष्टकोनी इमारत आपल्याला पाहायला भेटते.
चांद बीबी महल हे सलाबत खानच्या थडग्याचे चुकीचे नाव आहे, जे 16व्या शतकातील तीन मजली अष्टकोनी थडगे आहे, जे महाराष्ट्रातील अहमदनगरपासून 13 किमी अंतरावर एका टेकडीवर आहे. मुर्तुझा पहिल्याचा मंत्री सलाबत खान दुसरा याने बांधलेली ही वास्तू स्थानिक पातळीवर चांद बेबी पॅलेस म्हणून ओळखली जाते. या इमारतीत एक उंच अष्टकोनी प्लॅटफॉर्म आहे, ज्यामध्ये वर जाण्यासाठी लपलेल्या पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्या चढून वर आल्यानंतर एका टेकडीवर वसलेले हे स्मारक आजूबाजूच्या दृश्याचे विहंगम दृश्य देते आणि शहराच्या विविध भागामधून हे दृश्यमान आहे. जरी ते तीन मजली इमारतीसारखे दिसत असले तरी ते सात मजली इमारतीचे नियोजित होते असे मानले जाते, परंतु केवळ तीनच पूर्ण झाल्या. ही इमारत तीन मजली दगडी रचना आहे, ज्याचा आकार अष्टकोनी आहे आणि ती एका उंच अष्टकोनी टेरेसवर बांधली आहे. ही रचना निजामशाही स्थापत्यकलेची आठवण करून देणारी आहे, जी सामान्य एक कक्ष असलेल्या चौकोनी थडग्यापासून वेगळी आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.